संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम 2023-2028 श्री ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा रजिस्टर नंबर दहा बावन सर्व मतदार बंधू भगिनींनो सप्रेम नमस्कार आपल्या श्री ज्ञानेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित जळगाव जामोद संचालक मंडळाची निवडणूक होत आहे आम्ही पतसंस्थेच्या प्रगतीसाठी संचालक पदासाठी निवडणूक लढवण्याचे ठरविले आहे आपल्या माऊली सहकार पॅनलचे तीन संचालक अविरोध निवडून आले असून उर्वरित आठ उमेदवारांकरिता निवडणूक लढवित आहोत आपण आपली अमूल्य आठ मते छत्री या निशाणीवर शिक्का मारून माऊली सहकार पॅनलच्या उमेदवारांना विजयी करून पतसंस्थेच्या विकासासाठी पुन्हा संधी द्यावी हीच नम्र विनंती विनीत माऊली सहकार पॅनलचे सर्व उमेदवार सर्वसाधारण मतदारसंघाकरिता माऊली सहकार पॅनलचे अधिकृत उमेदवार भगत विशाल विनायक देशमुख कृष्णराव सचिन पंजाबराव खिरोडकर अरुण तुकाराम राठी मोतीलाल ओंकारदास राठी ओमप्रकाश सीताराम ताडे शंकर नारायण महिला प्रतिनिधी संघाकरिता माऊली सहकार पॅनलचे अधिकृत उमेदवार जयस्वाल अनिता चंद्रकांत राजपोपट ज्योती परेश माऊली सहकार पॅनलचे अविरोध झालेले उमेदवार इतर मागासवर्गीय प्रवर्ग मतदारसंघ डोबेट कैलास रामभाऊ अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग मतदारसंघ माटे हरिदास माणिकराव विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्ग मतदार संघ गिरी वर्षा नितीन प्रकाशक माननीय श्री आमदार संजयजी कुटे माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री राम भारती महाराज आश्रम सांगेफड मतदान रविवार दिनांक 31. डिसेंबर 2023 हजार तेवीस वेळ सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत स्थळ दिन्यूहिरा हायस्कूल जळगाव जामोद सूचना या मतपत्रिकेवर आपणास सर्वसाधारण जागेकरिता सहा आणि महिला राखीव जागेकरिता दोन असे एकूण आठ मते देण्याचा अधिकार आहे पुनश्च आपणास नम्र विनंती की माऊली सहकार पॅनलच्या सर्व उमेदवार समोरील छत्री या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा एकच ध्यास संस्थेचा विकास